आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर शहर उत्तरचा अधिकृत उमेदवार या नात्यानं आज ही पाचवी पदयात्रा, जे या महाराष्ट्राचा इतिहास, जे या महाराष्ट्राचा ज्यांना म्हणतात की महाराष्ट्र कुणाचा बालेकिल्ला आहे, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरण स्पर्श करून आम्ही आमची पदयात्रा इथून निघत आहे. फक्त एवढंच सांगू इच्छितो सोलापूरच्या जनतेला की या सोलापूरचा तसेच या महाराष्ट्राचा ज्या राजकीय पक्षाने जो अधोगतीकडे नेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या विचाराचा महाराष्ट्र घडवण्यासाठी, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराचं सोलापूर शहर बनवण्यासाठी आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून मराठी अस्मिता आणि हिंदुत्वाचा झेंडा, जो हिंदुत्वाचा आवाज बुलंद करण्यासाठी, बहुजनाचा आवाज बुलंद करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेबांच्या शिलेदाराला हे सोलापूरकर अतिशय चांगला प्रतिसाद देणारच आहेत, यात काही शंका नाही. कारण मी ज्यावेळी सोलापूर शहरामध्ये या मतदारसंघामध्ये माझ्या नागरिकांच्या भेटीसाठी मी जेव्हा जात होतो तेव्हा जनभावना अशी लक्षात आली, लोकांच्या चेहऱ्यावर असे हास्य आले की बरं झालं रे बाबा की आम्ही सन्माननीय राजसाहेबांचे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला एक पर्याय दिलेला आहे. त्यांनी आम्हाला या सोलापूरकरांना आणि या सोलापूरच्या जनतेला आणि या सोलापूरच्या नागरिकांना, मतदारांना जो सोलापूर अपेक्षित आहे ते करण्यासाठी एक तुझ्यासारखा सच्चा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याला तिकीट दिलेलं आहे. आणि या सोलापूरचं तर नवनिर्माण राजसाहेबांच्या माध्यमातून होणारच आहे, परंतु या महाराष्ट्राचं नवनिर्माण जे सन्मान्य राजसाहेब ठाकरे सांगतात की या जगाला हेवा वाटेल असा मी माझा महाराष्ट्र घडवणार आहे. या महाराष्ट्रातील तरुण, या महाराष्ट्रातील बेरोजगार, या महाराष्ट्रातील कष्टकरी, या महाराष्ट्रातील कामगार, या महाराष्ट्रातील वंचित, शोषित आणि बहुजन या सर्वांना एक दिलानं आणि एक विचारानं जर कोण नेणार असेल तर सन्माननीय राजसाहेबांचा, ठाकरे यांचा विचार आणि त्यांची विकासाची कल्पना नेणार आहे. आम्ही कालच का परवा दिवशी सन्माननीय राजसाहेबांनी जो आमचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यात तुम्ही पहा, त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये, मग औद्योगिक क्षेत्र असू द्या, उद्योगधंदे असू द्या, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, बेरोजगारीवर असू द्या, तरुणांसाठी असू द्या, शिक्षण हा आपला मूलभूत अधिकार आहे त्याच्यासाठी असू द्या, विशेषतः सोलापूरची तर अशी दुर्दशा आहे साहेब की लहान मुलांना खेळण्याच्या बगीचा नाहीत हो, ह्यांनी बुकांचं श्रीखंड करून टाकलेलं आहेत. जो जे जे बगीचा होत्या या बगीचाने करत महापालिकेला हाताशी धरून आपापल्या करारावर घेऊन त्यांचे उद्योगधंदे चालू केलेले आहेत. त्यामुळे लहान मुलांनी बागडायचं कुठं, लहान मुलांनी खेळायचं कुठं, त्यांची प्रगती कशी व्हायची, हे सर्व.
या अख्ख्या सोलापूरचाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचा विकासाचा जाहीरनामा सन्माननीय राजसाहेबांनी काल परवा जाहीर केलेला आहे. त्या अनुषंगानं मी सोलापूरच्या जनतेला एवढं विनंती करतो की बाबा रे, तुम्ही एकदा हे आज तक या लोकांना दिलेलं आहे, हे लोक निष्ठुर आहेत, ह्यांना आपल्या सोलापूरचं काय देणं घेणं नाही आहे, ह्यांना फक्त आपल्या बगलबच्चाचं आणि आपलं स्वतःचं देणं घेणं आहे. त्यामुळं माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातून जन्मलेल्या, एक सर्वसामान्य समाजातून जन्मलेल्या या बहुजनाचा आवाज म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, तो विश्वासार्थकची विश्वासाला प्रेरणा देण्यासाठी आपण मला मतरूपी आशीर्वाद द्यावा. मी विधानसभेत गेल्यानंतर सन्माननीय राजसाहेबांनी आज 5 वर्षाचा विजन ठेवलेलं नाही आहे, तर या जे महाराष्ट्राचं आणि या सोलापूरचं 25 वर्षाचं विजन सन्माननीय राजसाहेबांनी ठेवलेलं आहे. त्या अनुषंगाने मी काम करायला तयार आहे. आणि मी तुम्हाला सोलापूरकरांना एवढी विनंती करतो, जर तुमचा माझ्यावर हक्क आहे, जर मी या 5 वर्षामध्ये जर तुम्हाला तुमच्या अपेक्षेला, तुमचा अपेक्षाभंग झाला तर तुम्ही हक्काचा माणूस आहे तुम्ही, मी तर तुम्हाला तोंड दाखवणार नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही माझ्यावर 420चा गुन्हा दाखल करू शकता, पण मला सन्माननीय राजसाहेबांनी जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुमचा मतरूपी आशीर्वाद द्या, एवढंच या अनुषंगाने सांगतो.
घोषणा, घोषणा.
सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, पूजनीय सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. चाचा तुम आगे बढ़ो.